म्हणून वाघे बाबा श्री मल्हारी मार्तंड जागरण
आहा.
जागरण हा
आहे की नाही? मल्हारी मार्तंडाची स्तुती म्हणजे मल्हारी मार्तंड ज्या वेळेस मनू आणि मल्ल्याचं युद्ध चालू झालं, मल्हारी मार्तंडानं तो मल्ल्या मारला आणि मनू शरण आला.
झाली. हा हा
मनू मारला आणि मल्ल्या शरण आला. शरण आला म्हणून देव विश्रांती करू लागले. म्हणजे कालच्या पासून देव विश्रांती करतात, म्हणजे घटी बसेल आहे.
हा बसू का मी पण?
कालपासून देव घटी बसेल आहे. तर देवाला विनंती केली, देवा तुम्ही उठा, आम्हाला दर्शन द्या.
उठा
ते नाही, त्यांना नाही उठा. सगळ्या जनतेने विनंती केली, देवा तुम्ही उठा आणि आम्हाला दर्शन द्या.
द्या उठ. हा
मग चंपा षष्टीच्या दिवशी देव जागे झाले आणि सगळ्याला दर्शन दिलं.
हा
म्हणून वाघे बाबा श्री मल्हारी मार्तंडाचा कार्यक्रम आहे की नाही?
बोला. हा हा
गटी स्थापन झाले म्हणून 5 दिवसाचं नवरात्र
चंपाषष्ठी निमित्त कार्यक्रम.
आहे की नाही?
हा हा
मग गण झाला, मल्हारी मार्तंडाची स्तुती झाली, गण झाला, गणापाठीमाग काय पाहिजे?
झाली. हा हा
वळवळ.
कोणच आहे
ते आपल्यावालाच
आपल्याला? खाली बसा पाहुणे, पाहुणे खाली बसा.
डोंगरातून आले ते.
हा मग बसा. राजू घे खाली, माग त्याला. राजू भाऊ त्याला खाली घ्या. हा
हा त्याला म्हणतात बाबा कृष्ण भगवंताची गवळण.
आहे की नाही?
हा
मल्हारी मार्तंडाची म्हणजे त्या कृष्ण भगवंताची गवळण झाली पाहिजे.
गवळण झाली पाहिजे.
म्हणजे ती गवळण भजनात जरी गेला तरी, कीर्तनामध्ये गेला तरी, भारुडात गेला तरी आणि तमाशात गेला तरी,
हा तरी गवळण, तरी गवळण, तरी गवळण, तरी गवळण.
या गवळणीने लईच कर केला, फार तमाशा सोडला नाही, काहीच सोडलं नाही.
कोणालाच नाही सोडलं भाऊ, पाहिजे ना
मग जागरणात का म्हणू नको? मग मल्हारी मार्तंडाची म्हणजे त्या कृष्ण भगवंताची गवळण झाली पाहिजे, आहे की नाही?
गवळण. हा
मग कृष्ण भगवंताची गवळण झाली पाहिजे.
हा जायचंय, घे.
मथुरी बाजार जायचंय, माझ्या मुलीला बोलून घेते. अगं पूर्वा,
हल्या हल्या हल्या.
आल्या आल्या सुटल्या मसळी गावडिया.
लाज वाटते तुला? लाज लाज शरम काही आहे की नाही?
काय आलं? काय आलं?
एवढ्या माझ्या सुंदर मुली आणि त्याला म्हणतो का सुटल्या गावड्या?
हा
या का गावड्या आहे का?
तू काय म्हणली? तू काय म्हणली?
हा
तू काय म्हणली?
आल्या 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 आल्या.
आले आले म्हटलं का?
हो,
मी नाही, हिच्याकडे गाया आहे ना, मी हाले हाले ऐकलं.
या माझ्या 3 मुली, 3 महिन्यातल्या 3.
बर, या गावातली सिंधू कोणतं जनवर आहे?
मग कोणत्या गावातली?
3 महिन्यातले 3 म्हणजे
3 महिन्यातले 3 म्हणजे साल बदलून, महिना बदलून, वर्ष बदलून, दिवस बदलून, वेळ बदलून, वार बदलून,
हा असं आहे का?
त्याच टायमाला जन्मलेल्या या.
अरे वा वा वा,
वर्ष बदलून, साल बदलून, त्याच तारीख.
सुंदर आहे सुंदर आहे,
हा या 3 मुली
वा वा वा.
तुम्हाला माहित नाही कोण किती दिवस घेता, कोण कधी बाहेरून.
नाही
ऐक ऐकाय त्याला म्हण, ऐक.
काय
ऐक म्हण त्याला, ऐक ऐक म्हण त्याला, बुट्ट्याला म्हण ऐक ऐक. ए हातपुर कडून सांगा पुरी हो. 3 वारामध्ये, 1.25 महिन्यात, 2.5 महिन्यात, 5.5 महिन्यात, 9 महिन्यात, 10 महिन्यात, 12 महिन्यात, 12 वर्षात, 15 दिवसात.
शेळी जणती, गाय जणती, म्हैस जणती, घोडी जणती, वाघीण जणती, गोगलगाय जणती.
लय जनावराचा कोर्स आहे काय, लय गाय घेतल्या ती ना, त्याच्यामुळे जनावरचं. वा,
हो सगळे पुढे पूर्वी का दवाखाने होते का?
गाय आहे तिच्याकडे, तिच्याकडे गाय आहे.
सगळे बाळात पण माझ्याकडेच राहायचे.
हा,
हा
काय होतं सकाळी ती आली की तिकडून धाव धाव करीत इकडे, मग दुधन बिधन, मग लय टेन्शन होती. बरं जाऊ दे, मग याच्यात लहान मोठं कोण आहे?
हा लहान मोठं
हा
मी थोरली, मी वडील, मी सगळ्यात मोठी.
हा, वा वा वा,
ही उंची कमी पडली पण हीच झालेली आधी.
हा का, काय म्हणली तू?
मी थोरली, मी वडील, मी सगळ्यात मोठी.
वा, तीच आधी झाली असेल तुला,
पाऊसच पडला नव्हता हिच्या टायमाला,
मग ती झाली का आधी?
उन्हाळ्यात झालेली. हा
वा वा वा, सगळे असेच आहे का तुम्ही?
काय झालं? वायरी तुटेल
हा, एकच वडील नाही, थोरली मोठी वडील काय याच्यात काय विचारलं तर राग येईन का तुला?
काय? हा
अरे तुझ्या डोळ्याला भात बांधला का तुला
नाही
नाही ना,
लहान मोठं कळतं का नाही?
मार मला नाही राग येत ना राग.
नाही ना, राग सोडून दिला ना तू.
हो
या तुला भाद्रपद महिने झाले का?
ए, तुला काम काय कुत्री दिसते का?
कुतडीला अशीच पिल्ला होते बाई, लहान मोठं काही समजत नाही.
कसे
तुला समजा ना का मग?
कस काय समजा?
तुझ्या डोळ्याला भात बांधेले का?
काय आलं?
तुला लहान मोठं छोट कळा ना काही?
सगळ्यात छोटी ओळखायला पाहिजे, सगळ्यात बारीक, सगळ्यात सुंदर, त्यात काय अवघड एवढं?
मग बारीक.
सगळ्यात लहान मला ही वाटती,
अरे हा टेम्पोचे टेम्पो, हा हा लोलर का साधा आहे का?
बरोबर आहे.
तिकडं नाव मायात मायाकडे हात करायचं.
ती चालेल झाली म्हणलं मग ही छोटी असेल.
ही छोटी का?
मग
त्याला सांग सांग छोटी का मला?
हे लहान दिसते.
ए अरे वर कॅबिन काय का पाहतो, खाली टायर पाय ना, सगळे घसून गेलेले.
12 टायर.
अगनेसले ग बाई मी चंद्र काळा टिपक्या, अग तिरपी नजर माझ्या वरिया सावळ्या हरी, तिरपी नजर माझ्या वरिया सावळ्या हरी, तिरपी नजर माझ्या वरिया सावळ्या हरीची.
नेसले ग बाई,
चंद्रकळा टिपक्याची,
नेसले ग बाई,
चंद्रकळा टिपक्याची गबाई टिपक्याची गबाई टिपक्याची,
तिरपी नजर माझ्यावर या,
सावळ्या हरीची,
तिरपी नजर माझ्यावर या,
हरीची.
तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीचे,
तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरी, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची.
हरेचे, हरेचे. अल्हा
घाल करतो गोळा सवंगडी,
चौकड हा मेळा,
घाल करतो गोळा,
चौकड हा मेळा.
प्रत्येकीला अडवून धरतो मिठी मारी आपल्या गळा.
राधिकी लाडवून धरतो मिठी मारी आपल्या गळा, राधिकी लाडवून धरतो मिठी मारी आपल्या गळा.
घाल करतो गोळा,
चौकड हा मेळा,
प्रत्येकीला अडवून धरतो मिठी मारी आपल्या गळा.
राधिकी लाडवून धरतो मिठी मारी आपल्या गळा, राधिकी लाडवून धरतो मिठी मारी आपल्या गळा.
सोडा देवा पदर माझा, सोडा देवा पदर माझा, नार हाय परक्याची गबाई परक्याची गबाई परक्याची.
परक्याची गबाई परक्याचे,
तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची,
हरेचे, हरेचे. तिरकी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरकी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरकी नजर माझ्यावर या सावळ्या हरेचे,
सावळ्या हरीची, सावळ्या हरीची. तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची.
सावळ्या हरेचे, सावळ्या हरेचे.
वा वा.
वाह्या
गागर बुडविता,
उभी पाठ पाट,
गागर बुडविता,
उभा पाठ पाट,
गोड चंद्र हाका मारी किती बाई धीटा.
वरचंद्र हाका मारी किती बाई धीट, वरचंद्र हाका मारी किती बाई धीट,
गागर बुडविता,
उभा पाठ पाट,
गोड चंद्र हाका मारी किती बाई धीटा.
वरचंद्र हाका मारी किती बाई धीट, वरचंद्र हाका मारी किती बाई धीट.
सोड देव पदर माझा, सोड देव पदर माझा, नार हाय परक्याची. सोड देव पदर माझा, नार हाय परक्याची ग बाई परक्याची ग बाई परक्याची.
नारायण परक्याची बाई, परक्याची बाई, परक्याची.
तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची,
हरेचे हरेचे, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरेचे,
सावळ्या हरीची, सावळ्या हरीची. तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरी, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची.
हरेचे, हरेचे.
एक जनार्दन जनार्दनी,
गवळण हसली,
एका जनार्दनी,
गवळण हसली,
हरी चरणावर मिठी न मारली.
हरिचरणावर मिठी न मारली, हरिचरणावर मिठी न मारली.
एका जनार्दनी,
गवळण हसली,
हरी चरणावर मिठी न मारली.
हरिचरणावर मिठी न मारली, हरिचरणावर मिठी न मारली.
पिटली रे देवा माझ्या, पिटली रे देवा माझ्या शंका मनाची मनाची मनाची. तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची,
हरे तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या,
सावळ्या हरीची, सावळ्या हरीची.
तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची.
तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची. नेसले ग बाई चंद्रकळा टिपक्या, नेसले ग बाई चंद्रकळा टिपक्याची ग बाई टिपक्याची ग बाई टिपक्याची.
टिपक्याची
तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरी, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, सावळ्या हरीची, सावळ्या हरीची.
हरेचे, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरेचे, सावळ्या
तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरी, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरी, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरी.
सावळ्या.
तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरी
सावळ्या हरी, सावळ्या हरीची. अगणेसले ग बाई मी चंद्र कळा टिपक्या,
टिपक्याची
तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या,
सावळ्या हरीची,
तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या,
सावळ्या हरीची,
तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरी.
हरीची.